स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी पुकारलेल्या रेल्वे रोको आंदोलन प्रकरणी पोलिसांनी तब्बल 90 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी केलेले हे आंदोलन पोलिसांच्या डोळ्यात खुपले आहे. आता न्याय मागणे ही गुन्हा ठरत आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात अघोषित आणीबाणी आहे का, असा संतप्त सवाल रविकांत तुपकर यांनी उपस्थित केला आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर यांनी 19 जानेवारीला मलकापूर रेल्वे स्थानकात रेल्वे रोको करण्याचा इशारा दिला होता. मात्र बुलढाणा पोलिसांनी त्यांना 18 तारखेलाच रात्री मलकापूरकडे जात असताना ताब्यात घेतले आहे. बुलढाणा शहर पोलिसात नेल्यानंतर त्यांच्या विरुद्ध 151(3) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्यांना मध्यरात्री मेहकर पोलीस ठाण्यात नेण्यात आले आणि पुन्हा बुलढाण्यात आणण्यात आले. 19 तारखेला बुलढाणा न्यायालयाने अटक बेकायदेशीर ठरवत त्यांची सुटका केली. रविकांत तुपकर पोलिसांच्या ताब्यात असताना त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन मलकापूर रेल्वे स्थानकाबाहेर आंदोलन केले. शांततेत चालू असलेल्या या आंदोलनातील शेतकऱ्यांना पोलिसांकडून मारहाण झाली. तरी देखील शेतकरी व कार्यकर्त्यांनी नीटपणे पोलिसांच्या काठ्या झेलल्या. तर दुसरीकडे या आंदोलनामुळे मलकापूर पोलिसांनी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर, अमोल राऊत, निलेश नारखेडे, सचिन शिंगोटे, सूरज देवले यासह 32 कार्यकर्ते शेतकऱ्यांवर कलम 186, 143 भारतीय दंड संहिता, कलम 135 मुंबई पोलीस कायद्यानुसार गुन्हे दाखल केले आहेत. दरम्यान रविकांत तुपकरांना मेहकर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आल्यानंतर तिथे जमा झालेल्या कार्यकर्त्यांवरही पोलिसांनी मुंबई पोलीस कायद्याच्या कलम 135 नुसार गुन्हे दाखल केले आहेत. तर रविकांत तुपकर यांच्या अटकेचा निषेध म्हणून वरवंड फाट्यावर निदर्शने केल्याप्रकरणी देखील पोलिसांनी दत्तात्रय जेऊघाले, संजय खारे, दिलीप राठोड, लक्ष्मण शेलार, प्रमोद कल्याणकर यांच्यासह अन्य तिघांवर कलम 135 नुसार गुन्हा दाखल केला आहे. रविकांत तुपकर यांनाच बेकायदेशीर अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्या अटकेचा निषेध करणाऱ्या व शेतकऱ्यांच्या मागणीसाठी केलेल्या आंदोलकांवर देखील पोलिसांनी गुन्हे दाखल करून एक प्रकारे आंदोलकांवर दडपशाही करण्याचा हा प्रकार केल्याची सर्वसामान्य जनतेत चर्चा आहे. या संपूर्ण प्रकरणादरम्यान बुलढाणा जिल्ह्यात अघोषित आणीबाणी आहे का, असा सवाल रविकांत तुपकर यांनी उपस्थित केला आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये अघोषित आणीबाणी लागली आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य माणसांना आता पडतो आहे. कारण न्याय मागणं, सत्याग्रह करणं, आंदोलन करणं, हक्क मागणं याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे. आम्ही रेल्वे रोको घोषित केला. रेल्वे रोको करण्याच्या आधीच मला पोलिसांनी अटक केलं, पोलीस कोठडीमध्ये डांबलं, न्यायालयासमोर हजर केलं, मला 15 दिवस तुरुंगात ठेवण्याची मागणी पोलिसांनी केली.
आणि ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं शांततेच्या मार्गाने झाली, मला अटकेत असताना माझी पत्नी आणि माझ्या सहकाऱ्यांनी रेल्वे रोको करायला गेले, तो रेल्वे रोको करण्याआधीच त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. अचानक रात्री मला मेहकर पोलीस स्टेशनला नेलं पोलिसांनी, कुणालाही न सांगता. आणि मेहकरलाच का नेलं? विद्यमान खासदार मेहकरचे आहेत म्हणून तिथं मला लोकांना धाक दाखवायला नेलं का की रविकांत तुपकरला आम्ही अटक करून आणू शकतो. ही बातमी पसरल्यावर हजारो शेतकरी पोलीस स्टेशनच्या बाहेर जमा झाले आणि त्याही शेतकऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून या नेत्यांनी करून घेतलेले आहेत. जे लोक त्या तिथं उपस्थित नव्हते अशा सुद्धा अगदी 85-86 वर्षाच्या वयस्कर माणसांवर, की जे लोक आमच्या चळवळीमध्ये आम्हाला मदत करतात, याही लोकांची नावं त्या गुन्ह्यामध्ये टाकून आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. जो आम्हाला लोकांचा पाठिंबा मिळतो आहे, जनाधार आम्हाला मिळतो आहे, गावागावातले शेतकरी, मजूर, तरुण आमच्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जॉईन होत आहेत. त्यामुळं काही सत्ताधारी नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला एक वर्ष तुरुंगात ठेवण्याचा प्लान या सत्ताधारी नेत्यांचा अनेक दिवसांपासून सुरू आहे. खोट्या केसेस करणं, तुरुंगात टाकणं, वेळप्रसंगी मारामाऱ्या घडून आणलं आणि आम्हाला टार्गेट करणं असा उद्योग सत्ताधारी नेत्यांनी चालवलेला आहे. ही अघोषित आणीबाणी आम्ही चालू देणार नाही. या सत्ताधारी नेत्यांचा बुरखा आता सर्वसामान्य जनता येणाऱ्या काळामध्ये फाडणार आहे. आम्हाला अटक करून, खोटे गुन्हे दाखल करून आमचा आवाज शेतकरी चळवळीचा दाबला जाणार नाही. तुम्ही आम्हाला अटक करा, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फासावर चढवा, काही करा, परंतु शेतकऱ्यांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार हा आमचा निर्धार ठरलेला आहे.